आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ओबीसी आरक्षण बचाव मागणीचं निवेदन. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाज. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाज शहादा तालुका यांच्या वतीनं शहादा येथील तहसील कार्यालयात विविध ओबीसी आरक्षण बचाव मागणीचं निवेदन देऊन शासनानं काढलेला जीआरची होळी करून कार्यालयासमोर जाळण्यात आले. शहर व तालुक्यातील समस्त ओबीसी समाज तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद शहादातर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून नुकत्याच आंदोलनाच्या झुंडशाहीला बळी पडून शासनानं हैदराबाद गॅझेटियरबाबत काढलेला शासन निर्णय GR हा पूर्णपणे असंवैधानिक असून तो तात्काळ रद्द करण्यात यावा. सरकारने यापूर्वीच सामाजिक आणि आर्थिक मागासवर्ग या प्रवर्गातून मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं आहे. तरी देखील शासनाच्या दबावाखाली न्यायमूर्ती शिंदे समितीच्या माध्यमातून 53 लाखाहून अधिक बोगस कुणबी नोंदी करून मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात घुसवण्याचा प्रकार सुरू आहे. तरी हा प्रकार ओबीसी समाजाच्या हक्कांवर सरळ आघात असून न्यायमूर्ती शिंदे समिती ही पक्षपाती पद्धतीनं काम करत आहे. ओबीसी समाजावर अन्याय करत आहे. त्यामुळे निवेदनात पुढीलप्रमाणे मागणी केली आहे. हैदराबाद गॅझेटियरवरील शासन निर्णय GR तात्काळ रद्द करण्यात यावा. ओबीसीमध्ये नव्यानं समाविष्ट झालेल्या 53 लाख बोगस कुणबी नोंदी रद्द करण्यात याव्यात. न्यायमूर्ती शिंदे समितीचे कामकाज पक्षपाती व अन्यायकारक असल्यानं ती समिती तात्काळ बरखास्त करण्यात यावी. आमच्या ओबीसी प्रवर्गातून समाजाची होत असलेली बेकायदेशीर घुसखोरी कायमस्वरूपी थांबवावी. तसेच मनोज जरांगे यांच्या माध्यमातून घटनाबाह्य आंदोलन उभारून शासनावर एक प्रकारे दबावतंत्र वापरण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रात राबवला जात आहे. सामाजिक व राजकीयदृष्ट्या प्रबळ असलेल्या मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देणं हे मूळ ओबीसी घटकांच्या संहार करण्याचा डाव असून याला शासनानं मदत देणं किंवा साथ देणं हे गंभीर अपराधामान व असंवैधानिक आहे. गतकाळात महाराष्ट्र अनेकदा बेकायदेशीर आंदोलनांना होरपळलाय, परंतु शासनानं दबावाखाली न जाता त्यांच्या दडपशाहीला न जुमानता घटनात्मक तत्वांचा विचार करून ओबीसी समाजांचे आरक्षण अबाधित ठेवण्याचा निर्णय घ्यावा. अन्यथा समस्त ओबीसी समाज नंदुरबार जिल्ह्यासह रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारण्यासह प्रवृत्त होईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या परिणामाची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील, असा इशारा या निवेदनाद्वारे शहादा तालुका अध्यक्ष जगदीश माळी व समता अधिकाऱ्यांनी केला आहे. यावेळी निवेदन देताना अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघ, जिल्हा उपाध्यक्ष विनोद अहिरे, नाभिक समाजाचे अध्यक्ष सुरेश सैंदाणे, धोबी समाजाचे अध्यक्ष विठ्ठल बच्छाव, महात्मा फुले भाजी मार्केटचे अध्यक्ष सतीश महाजन, माजी सरपंच वासुदेव माळी, मनोज चौधरी, मनोहर रोकडे, महेश माळी, प्रताप माळी, सामाजिक कार्यकर्ता हिरालाल वाघ, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश माळी, ईश्वर रोकडे, मनोज वारुळे, लोटन शिरसाळे, रवींद्र माळी, राजेंद्र माळी, पुंडलिक माळी, दिनेश माळी, राहुल गोंधळी, विपुल रोकडे, मोहनलाल जाधव, यादव माळी, राम पंढरीनाथ महाजन, गौरव अहिरे, सागर अहिरे, रामकृष्ण माळी व रवी माळी आदी पदाधिकारी व ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. निवेदन देताना समता परिषदेचे शहादा तालुका अध्यक्ष जगदीश माळी, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र वाघ, जिल्हा उपाध्यक्ष विनोद अहिरे, सतीश महाजन, हिरालाल वाघ आदी पदाधिकारी उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
भुजबळ साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. नवनाथ आबा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. साले साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अखिल भारतीय महात्मा संत परिषदेच्या शाहू फुले आंबेडकरांच्या. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं. भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.